म्हणजे खालचे लोक दबून त्यांच्या म्हणण्याप्रमाणे ऐकतात. हे कुठल्याही परिस्थितीत चालू देता कामा नये. आपण निवेदन जर द्यायचं होतं तर निवेदन शांतपणे देता येतं, आपले मुद्दे मांडता येतात आणि त्यानंतर शांतपणे जाता येतं. पण एवढा तमाशा करून आणि सगळा स्टंटबाजी करून निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे अत्यंत अयोग्य आहे. यापूर्वी आपण बघितलेलं आहे, आता बावीस वर्ष आम्हाला इथे झाली कॉर्पोरेशनमध्ये, अनेक म्हणजे शेकडो वेळा आपण इकडे जमा झालेलो आहे. प्रत्येक वेळेस विषय निघतो की राजकीय नेते असतील, कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, यांच्यासाठी एखादी आचारसंहिता तयार करणं गरजेचं आहे. कशा पद्धतीने वागावं, इथं अधिकारी दिवस रात्र काम करतात, पुण्याचा गाडा हाकतात आणि त्याप्रमाणे आज पुणे जे एकदम चांगलं शहर म्हणून भारतातच नव्हे तर जगभरात देखील ओळखलं जातं, याच्यात अधिकाऱ्यांचं खूप मोठं योगदान आहे. परंतु तुमच्या काहीतरी वेस्टेड इंटरेस्टसाठी तुम्ही जर अधिकाऱ्यांना टार्गेट करत असाल आणि हद्द म्हणजे तुम्ही जर आयुक्तांना जर टार्गेट करत असाल आणि एक दबाव आणायचा प्रयत्न करत असाल, तो दबाव आपण सगळ्यांनी झुगारून देणं गरजेचं आहे. आपली एकी सतत राहिली पाहिजे. पण माझी परत सगळ्यांना विनंती आहे की आचारसंहिता याच्यासाठी आपण फोर्स केला पाहिजे. त्या आचारसंहितेच्या कक्षेतच राहून प्रत्येकाने वर्तन केलं पाहिजे आणि ते जर वर्तन केलं नाही त्याला आवश्यक ती शिक्षा झाली पाहिजे. पुन्हा मी कालच्या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
वाघमारे साहेब विचार मांडतील.
माधव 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 तू बोला.
उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, बेसिकली हा विषय काय पहिलाच घडला असं नाहीये. आपण आज वृत्तपत्रामध्ये वाचलं असेल, हे राम सर हे जवळपास चौथे पाचवे आयुक्त आहेत की त्यांच्या बाबतीत हा विषय घडला आहे. आता हा विषय फक्त आयुक्त कार्यालयातच घडतो का? तर नाही. हा विषय हा आपला चतुर्थ श्रेणी कर्मचारी ज्यावेळेस रस्त्यावर काम करतो, तृतीय श्रेणीचा कर्मचारी ज्यावेळेस रस्त्यावर काम करतो, या सगळ्यांच्या बाबतीत ह्या घटना घडतात. फक्त ह्या पुढे येत नाहीत आणि या पुढे न आल्यामुळे एक ती मानसिकता तयार होती की बाबा आता कुणी काही बोललं तरी चालेल. आणि आपण प्रत्येक वेळेस या हिरवळीवर येतो. आता बहुतेक गवत सुद्धा साहेब खराब होऊन जाईल एवढ्या वेळा आपण आलो या ठिकाणी. हे अतिशय चुकीचं आहे. हे पहा, हे आपण आपल्या घरचं काम करत नाही, आपण शहरासाठी काम करतो, नागरिकांसाठी काम करतो.
वरम जनहित ध्येयम, म्हणजे आपण शहरासाठी काम करण्यासाठी कटिबद्ध आहोत. आणि जर असं असताना जर एखादी व्यक्ती येते, एखादी मीटिंग सुरू आहे ज्यामध्ये शहराच्या स्वच्छतेसाठी आयुक्त आढावा घेत आहेत, इंदोर हे शहर देशामध्ये पहिलं आहे, तर पुणे शहर हे देशामध्ये पहिले येण्यासाठी ज्यावेळेस ते स्वतः प्रयत्न करतायत, वेगवेगळ्या एजन्सीज बोलून सगळे अधिकारी कर्मचारी एकत्र घेऊन काम करतायत, आणि त्यावेळेस एखादी व्यक्ती यावी आणि त्या व्यक्तीने डायरेक्ट घुसून अर्वाच्य भाषेमध्ये आपल्या व्यथा मांडाव्यात, हे अतिशय चुकीचं आहे. महापालिका ही काही मुजोर नाहीये. महापालिकेचे कर्मचारी जेवढे ताकदीचे पण आहेत, म्हणजे आम्ही फक्त बाहेर जर आलो, महापालिका सोडली जर बाहेर आलो तर आम्ही सुद्धा एक एकाला दुसरा हात आम्ही करू शकतो, तेवढी ताकद पण आपल्यामध्ये आहे. आपण काय बांगड्या भरलेल्या नाहीयेत. आणि जर मी स्त्रियांच्या बाबतीत म्हणेन की त्याही तेवढ्या ताकदीच्या आहेत, बांगड्या भरणं हा काही वेगळा विषय आहे, परंतु याच्यामध्ये प्रत्येक अधिकारी कर्मचारी तेवढ्याच ताकदीचा आहे. आयुक्त सारख्या व्यक्तींवर अशा पद्धतीने की ज्यांच्या नावातच राम आहे, जो माणूसच शांत आहे, जवळपास दीड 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 दोन महिने आपण पाहतोय कुठल्याही व्यक्तीवर न रागवणे अशा प्रकारचं जर कामकाज त्यांचं आहे, प्रत्येकाची व्यथा समजून घेणं जर काम आहे, तर अशा बाबतीत हे घडणं अतिशय निंदनीय आहे. आणि माझी एक विनंती प्रशासनाला राहील की आयुक्त साहेब असो किंवा चतुर्थ कर्मश्रेणी असो, एक नियमावली होणं गरजेचं आहे. सातत्याने जर असं जर हिरवळीवर यावं लागलं तर हे अतिशय चुकीचं आहे. हिरवळीवर येऊ नये आणि कायमस्वरूपी एक नियमावली तयार व्हावी अशी एक या ठिकाणी मी विनंती करतो. या घटनेचा अतिशय तीव्रपणे निषेध करतो. आता सगळ्यांनी सांगितलं की इलेक्शन्स आहेत, इलेक्शनमध्ये देखील आपण आम्ही सगळेजण काम करतो. तुम्ही या आमच्याकडे, आमच्याशी चर्चा करा, तुमचे प्रश्न घेऊन या, प्रश्न आम्ही सोडवण्याचा शंभर टक्के प्रयत्न करणार आहोत, त्यासाठीच आम्ही काम करतोय. परंतु येऊन जर आरेरावी केली तर आरेरावीला सुद्धा आम्ही त्याच पद्धतीने आरेरावीतच उत्तर देऊ आम्ही, याच्या पुढे आम्ही कुणीही थांबणार नाही. एवढी प्रत्येकाने दखल घ्यावी. आणि एक सगळ्यात महत्वाचं आहे की आरेरावी आरेरावी काय आहे, कशासाठी? अरे ज्या शहरात ज्या नागरिकांसाठी आम्ही काम करतो त्याच नागरिकांसाठी तुम्ही काम करता, आणि जर त्या नागरिकांना जर दुवा आपण मानून जर काम करत असेल तर एकमेकाच्या हातात हात घालून काम केलं पाहिजे. रथाची दोन चाकं, ज्यावेळेस आपण म्हणतो प्रशासन आणि राजकीय व्यक्ती हे प्रतिनिधी, हे रथाची दोन चाकं आहेत, तर त्याच पद्धतीने आपण चाललं पाहिजे. मग तुम्ही दुसरं चाक मोडायचं आणि आपलं चाक पुढे रेटत नाही तर तो रथ चालणार नाहीये. सो आपण प्रत्येकाने एकत्र या, चांगल्या पद्धतीने काम करा. मी या घटनेचा तीव्र निषेध करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद.
सिटी इंजिनियर वाघमारे साहेब बोलतील.
उपस्थित सगळे बंधू भगिनींनो, आज म्हणजे ही पहिली वेळ नाही, पण अनेक वेळा आपण वेगवेगळ्या अशा ज्या घटनांचा निषेध करण्याकरता इथं हिरवळीवर जमलो होतो. पुणे शहर हे महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं असं शहर आहे आणि जेव्हा इथं आयुक्त दिला जातो, हे सगळे आयुक्त देताना सगळ्यात बेस्ट असे आयुक्त दिले जातात. आणि म्हणजे आपण इथल्या आयुक्तांची प परंपरा बघितली तर सगो गर्वे बर्वेंपासून जे नंतर म्हणजे सामाजिक कामातही श्रेष्ठ असे आयुक्त होते. आणि इथं आयुक्त जे दिले जातात तर त्यांना म्हणजे फक्त प्रशासकीय काम नाही, पण एक सामाजिक जाण असलेलेच आयुक्त इथं आत्तापर्यंत आलेले आहेत. राम साहेबांच्या सा बद्दल सांगायचं म्हटलं तर त्यांनी पुण्यात जिल्हाधिकारी म्हणून काम केलं. काम करत असताना सर्वसामान्यांचा जिल्हाधिकारी म्हणजे कुठलाही माणूस, साध्यातला साधा माणूस त्यांच्याकडे पोहोचू शकायचा. आणि मी आता त्या काळात काही आमचा जास्त संपर्क नसायचा, पण गेले दोन महिने मी बघतोय की सर्वसामान्य एखादा साधा गरीब माणूस जरी गेला तर त्याला तिथं उभं राहून का होईना वाटेत जाताना येताना सकाळपासून संध्याकाळपर्यंत अहोरात्र अशा त्यांना वेळ देऊन त्यांच्या जे काही प्रश्न आहेत ते सोडवण्याचा प्रयत्न करणारे असे हे आयुक्त होते. आणि आयुक्त हे असे आयुक्त मिळणं म्हणजे हे पुणे महानगरपालिकेचं भाग्य आहे. असे आयुक्त जे ज्यांचा अनुभव बघितला तर प्रधानमंत्री प्रधानमंत्री ऑफिसमध्ये ज्यांनी काम केलंय तिथं निवडताना जे सगळ्यातले बेस्ट असतात, ज्या भारतातले जे प्रशासन सेवेत चांगले असतात ते निवडले जातात आणि असा आयुक्त आपल्याला लाभलेला आहे. आणि अशा आयुक्तांचा आपण जास्तीत जास्त पुण्याच्या सेवेसाठी उपयोग करणार आहोत का नाही हा प्रश्न खरा आहे. साहेबांनी चार्ज घेतल्यापासून प्रत्येक दिवस आणि प्रत्येक रात्र हे लोकांची सेवा आणि महानगरपालिकेची सेवा सगळ्यात बेस्ट कशी करता येतील याच्याकरता सतत प्रयत्न, म्हणजे सॅटर्डे नाईट सकाळी सहा वाजता त्यांचा दिवस सुरू होतो. सकाळी सहा वाजता आमच्या अनेक सहकाऱ्यांबरोबर त्यांची साईट व्हिजिट होतात. त्याच्यानंतर दुपारपासून त्यांच्या मीटिंग्स आणि कसं पुणे शहर सुधा सुधारता येतील, नागरिकांना कशा चांगल्या सो सोयी सुविधा देतील याचं सतत काम करणारे असे आयुक्त. आणि म्हणजे मी म्हणतो की असा म्हणजे अनेक कार्यक्रमात मी त्यांच्याबरोबर होतो, इतकं उत्कृष्ट मराठी आणि म्हणजे मलाही लाजवेल असं, म्हणजे आपण जे महाराष्ट्रीयन आपण आहोत तर हे महाराष्ट्राचा सुपुत्र असा सुपुत्र असा आयुक्त आपल्याला लाभलेला आहे. आणि कालची घटना तर मी शेजारीच होतो, म्हणजे मी मीटिंगला नव्हतो, परंतु एक शहराचा अत्यंत जटिल असा प्रश्न आहे स्वच्छतेचा, त्याच्या संदर्भात एक बैठक चालू असताना कुणालाही न विचारता आणि आपण कुठले तरी मालक आहोत अशी हवा घेऊन जे लोक तयार झालेले आहेत, इथं कुणीच मालक नाही. प्रत्येक आम्ही प्रत्येक अधिकारी असो, कर्मचारी असो, हा जनतेचा सेवक आहे आणि तशा पद्धतीने काम करत असतो. पण आता काही लोकांची अशी एक पिढी तयार झाली, पिढी म्हणण्यापेक्षा काही एक अशी पिलावळ तयार झालेली आहे की ते आम्ही जनतेचे मालक आहोत. जनतेचे मालक नाही, इथं भारतामध्ये जनता मालक आहे आणि आपण सगळे सेवक आहोत. म्हणजे हे अनुभव थोड्याफार फरकाने आम्ही आहोत. त्याच्यानंतर प्रेस वर पण असे अनेक प्रसंग येतात. मागच्या वेळी आपण बरेच इथं बाहेरून आलेले लोकांनी धमक्या द्यायचा प्रयत्न केला होता, पण पुणेकर फार सुज्ञ आहेत, पुणेकर जनता अतिशय सुज्ञ आहे आणि ती अशा लोकांना बरोबर त्यांची जागा दाखवते. इथं कोणी मालक नाहीये. हा, तर ज्यांनी डोक्यात हवा घेतली की आम्ही मालक आहोत, तर ही त्यांनी डोक्यातून हवा काढली पाहिजे. आणि इथं मालक ही सर्वसामान्य जनता आहे, त्यांच्या सेवेकरता आम्ही काम करतोय. आणि तुम्ही आपल्या पुण्याची जी संस्कृती आहे, पुणे हे सांस्कृतिक शहर म्हणून ओळखलं जातं, त्याचं अशी बदनामी करू नका की पुण्यात आयुक्तांना धमकी दिली, आयुक्तांच्या अंगावर धावून आलं, अशी प्रथा इथं पडता कामा नये. कारण पुण्याचं नाव हे अख्ख्या जगात आहे सुसंस्कृत शहर म्हणून, आणि अशा या सुसंस्कृत शहरात अशी जी पिलावळ आहे तर त्याला खरंच म्हणजे सगळ्यांतर्फे, आपल्या सगळ्यांतर्फे निर्वाणीचा इशारा आहे की तुम्ही सुधारणा करा, तुमच्यामध्ये सुधारणा करा, आपली संस्कृती जपा. आणि अशी संस्कृती पुणेकर, पुणे महानगरपालिका आणि पुणे महानगरपालिकेचे सेवक खपवून घेणार नाहीत. मी आपल्या सगळ्यांतर्फे त्यांना पुन्हा एकदा शेवटची संधी देतो की त्यांनी सुधारणा करावी आणि पुणे शहराची जे नाव वाढवण्याकरता जे काय आपण सगळे काम करतोय, म्हणजे नागरिक असू द्या, सेवक असू द्या, तर त्यांच्यात सहभागी व्हा, त्यांच्याबरोबर काम करा, आमच्या खांद्याला खांदा लावून काम करा, आम्ही तुमच्या बरोबर आहोत. तुमचे काही प्रश्न असतील तर आमच्याकडे मांडा, पण ते सनदशीर मार्ग मार्गाने हे करा की ही ही संस्कृती, पुण्याची संस्कृती तुटता कामा नये. तर आज म्हणजे काल संध्याकाळी ही घटना झाली. संध्याकाळच्या आपण एक दोघांना निरोप दिला, सगळ्या लोकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. मी सगळ्या आपल्या संघटनांचे आभार मानतो, आपल्या पत्रकार बंधू भगिनींचे आभार मानतो. त्यांनी सुद्धा प्रशासनाची बाजू चांगल्या रीतीने पुणेकरांपर्यंत पोहोचवली आणि या घटनेचा तीव्र निषेध करून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
पुणे महानगरपालिका अधिकारी ते कर्मचाऱ्यांच्या नेत्या कॉम्रेड मुक्ता मनोहर तसंच पुणे महानगरपालिकेचे जनरल सेक्रेटरी कॉम्रेड मुक्ता मनोहर त्यांचे विचार मांडतील.
आज खूप दिवसांनी म्हणजे मी इथे आलेली आहे आणि अध्यक्ष कॉम्रेड उदय भट हे गेले काही वर्ष, दोन वर्ष त्यांच्यावर बरचसं युनियनचं काम सोपवलेलं आहे. पण आजचा प्रसंग असा होता की मला वाटलं की इथे आलंच पाहिजे, कारण जुन्या सगळ्या ज्या आठवणी आहेत की ज्यामध्ये आपण ही एकजूट दाखवली, आपण इथे जमलो, आपण ज्यावेळेस करीर साहेबांचा प्रसंग घडला त्यावेळेस आपण रस्त्यावर आलो आणि दोन्ही ॲडिशनल कमिशनर जवळजवळ दिवसभर रस्त्यावरती आणि तो सात आठ हजाराचा मोर्चा घेऊन आपण पोलीस कमिशनरकडे गेलो होतो. ही ॲक्शन झाली पाहिजे. आणि ही सगळी जे सार्वजनिक सार्वजनिक क्षेत्र आहे, या सार्वजनिक क्षेत्रामध्ये चांगल्या पद्धतीने काम करण्यासाठी म्हणून जे धडपडतात त्यांच्या मागं युनियन म्हणून आपण उभं राहणं हे अत्यंत गरजेचं आहे. हे आपण गेल्या अनेक वर्ष म्हणजे आपल्या मान्यताप्राप्त युनियनला मुळे ऐंशी वर्ष होऊन गेलेली आहे आणि ही एक परंपरा आपण अधिकारी ते बिगारी एकजुटीची परंपरा ठेवलेली आहे आणि त्यामध्ये प्रशासनाबरोबर जास्तीत जास्त चर्चा करून आपलेही प्रश्न आपण सोडवले आणि म्हणूनच आपण सातवा वेतन आयोग पण घेतला आणि आपल्याला सानुग्रह अनुदान सुद्धा अधिकारी ते बिगारी आपण सगळ्यांना घेतलेलं आहे. हे आपल्या संघटनेचं, आपल्या एकजुटीचं वेगळेपण आहे आणि हे वेगळेपण जर का आपण अजून खोलात जाऊन बघितलं तर आपण अनेक उपक्रम सातत्याने घेतलेले आहेत. चतुर्थ श्रेणी सगळ्यात मोठ्या संख्येने आहे आणि त्यांच्यावरती रात्रपाळी चालवताना हल्ले होणं हे नजीकच्या दोन तीन महिन्यामध्ये खूप घडलेले आहेत प्रकार. याचं कारण जो रस्ता झाडतो त्याला कमी लेखणं, जो कचरा करतो त्याला मात्र काहीतरी आपण फार मोठं काम करतोय, म्हणजे तू कोण मला विचारणार, मी इथेच टाकणार कचरा. तसं कोणी अधिकाऱ्यांनी समजा कोणाला एखाद्या मान्यतेबाबत प्रश्न विचारला तर तू कोण मला विचारणार, कारण पॉलिटिकल पॉवर्स ज्या आहेत त्या अत्यंत समांतरपणे वेगळ्या पद्धतीने वागतात, हा आपला अनुभव आहे. मग आपण काय करायचं असा खरा प्रश्न आहे. आपल्यामध्ये पहिलं पाऊल जे आहे ते एकजुटीचं आपण टाकलेलंच आहे आणि ते आजपर्यंत अनेक म्हणजे महेश पाठकांना जेव्हा जनरल बॉडीनी त्रास दिला त्यावेळेस आपण महेश पाठकांसकट महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पायथ्याशी बसलो होतो आणि सगळ्यांनी मूक आंदोलन केलं होतं की आम्हाला काही बोलायचंच नाहीये. लोकप्रतिनिधी जर का असं वागत असतील आयुक्तांशी तर आम्ही काय करायचं? आणि या पद्धतीची विविध प्रकारचे आंदोलनं आपण केले. हॉस्पिटलमध्ये हल्ले झालेले आहेत, नर्सेस काम करत असताना डिलिव्हरी रूम मध्ये प्रतिनिधींनी लोकप्रतिनिधींनी जाणं, युनिफॉर्म मध्ये सगळ्या नर्सेस आल्या होत्या इथे भेटायला की आम्ही कसं काम करायचं, की जिथे बाई बाळंतपणाला आलेली आहे तिथे जर का दादागिरी व्हायला लागली आणि या पद्धतीच्या गोष्टींना वारंवार तेव्हा आणि तिथेच आपण निषेध करणं म्हणजे समोर येणं, अधिकाऱ्यांच्या कानावर घालणं आणि अधिकाऱ्यांनी सुद्धा पोलिसांच्याकडे यंत्रणेशी संपर्क साधण्याची गरज आहे. नाहीतर तोडफोड झाली, कॉम्प्युटर फोडले कोणाचे, सार्वजनिक मालमत्तेवरती हल्ले चढवणं ही आता या समाजामधली रूढ पद्धत झालेली आहे. की इथे कोण काय करणार आहे, म्हणजे आपल्या ढोले पाटील वॉर्ड ऑफिसमध्ये तीन चार कॉम्प्युटर फोडून टाकले, टेबल फोडली. तेव्हा आम्ही खूप आग्रह धरला होता की नाही याची पोलीस कंप्लेंट आणि पुढपर्यंत, मग पुढपर्यंत जाण्याचा पेशन्स कोणाला राहत नाही, मग ते मध्येच कुठेतरी गडप होऊन जातं प्रकरण. या सगळ्याच्या ठिकाणी आपल्याला अधिकारी संघटना, इंजिनिअरिंग असोसिएशन, आमची कामगार युनियन, कारकुनांची एकजूट या सगळ्या पद्धतीनेच जावं लागेल. आणि मी मुद्दाम उदाहरण देते, परवा जो एअर इंडियाचा मोठा बत्तीस सेकंदामध्ये जो अपघात झाला आणि ज्याच्यामध्ये सर्वच्या सर्व दोनशे एक्केचाळीस प्रवासी ठार झाले, फक्त एक वाचला आणि शिवाय डॉक्टर वगैरे. म्हणजे या पद्धतीने एअरपोर्टच्या जवळ काय हवं काय नको याच्या चर्चेपेक्षा सुद्धा कशावर चर्चा झाली तर ते दोन पायलट कसे गुन्हेगार आहेत. आणि वेस्टर्न मीडियाने सुद्धा हे केलं, त्याच्या विरुद्ध कोणी आवाज उठवला, पायलट असोसिएशनने आवाज उठवला. त्यांनी सातत्याने सांगितलं की हे आम्हाला मान्य नाहीये, हा टेक्निकल फॉल्ट आहे का, अजून ब्लॅक बॉक्सचा सगळा रिपोर्ट सुद्धा यायचा होता. मला सांगायचा मुद्दा असा आहे की आमची जी असोसिएशन्स आहेत, आमच्या ज्या संघटना आहेत त्या जास्तीत जास्त डेमोक्रॅटिकली चालवणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. आपलं व्यासपीठ हे ब्युरोक्रॅटिकली चालवलं जाणार नाही. आणि म्हणून मला अभिमान वाटतो की आज तागायत पुणे महानगरपालिका कामगार युनियननी जे जे कार्यक्रम घेतले त्या सगळ्या कार्यक्रमांमध्ये दोन चारदा तरी महापालिका आयुक्त असतील, अतिरिक्त आयुक्त असतील, हे सहभागी झालेले.
आणि या पद्धतीचं वातावरण बकोरिया साहेब असताना आपण सर्व कर्मचाऱ्यांची शिबिरं सुरू केली होती आणि त्या शिबिरांच्या मधनं आम्ही आयसॅपच्या बरोबर टायअप केलं होतं, Indian Society for Applied Behavioural Sciences. आणि त्यामधनं माणसं अधिक मोकळेपणाने बोलतील, आपल्या व्यथा सांगतील, अशा मेथडॉलॉजी वापरल्या होत्या आणि त्याचं महानगरपालिकेबरोबर आपण टायअप केलेलं होतं. असे प्लॅटफॉर्म पाहिजेत. आपल्याकडे इंजिनियर्सचे हार्ट अटॅकने मृत्यू झालेले तीन ते चार तरी इंजिनियर्स होते की ज्या दबावांच्यामुळे मरण पावले, काही अधिकारी होते. आणि याबद्दल आपण बोलणारी व्यासपीठ म्हणजे बोलणारे विचार मंच आपण उभे केले पाहिजे की ज्या पण आपण वेळ नाही देत, आपण एवढी बिझी असतो की आपल्या समस्यांना भिडण्यासाठी आम्ही पुणे महानगरपालिका कामगार युनियन बरोबर डॉक्टर रुपेश पाटकर जे सायकॅट्रिस्ट आहेत, डॉक्टर आहेत, त्यांचा दर महिन्यामध्ये आम्ही शिबिरं घेतो की या आणि बोला, कारण माझं डोकं का दुखतंय मला कळत नाही, मला ऍसिडिटी का झाली हे मला कळत नाही. आणि आपल्या अज्ञानाचा जो आपल्या डोक्यावरती डोंगर असतो तो दूर करण्याची जबाबदारी आपल्या सगळ्या ज्या आपण संघटना बांधलेल्या आहेत, अनेक वर्ष आपण एकत्र आहोत. आम्हाला कित्येक वेळा सांगितलं की अधिकाऱ्यांना आणि इंजिनियरना कशाला तुम्ही बोनस मागतात, आज तागायत आम्ही मागितलेले आणि पुढे पण मागणार. त्यांना एवढे पगार आहेत, त्यांना तेवढे पगार आहेत, असू द्या ना, ते ठरवतील त्या पगारांचा सामाजिक दृष्ट्या काय उपयोग करायचा ते. ही भूमिका घेऊन आम्ही एक समानतेचं सूत्र ठेवलेलं आहे आणि या सूत्राच्या आधारावरती जे आता नवीन पिढी इथे आलेली आहे त्या सगळ्यांचं मी स्वागत करते ॲज अ जनरल सेक्रेटरी मान्यताप्राप्त युनियनची म्हणून. कारण आपण सगळे जेव्हा करार करतो तेव्हा तो करार करण्याचा अधिकार जो मान्यताप्राप्त रेकग्नाइज्ड युनियनला असतो त्याचा आम्ही कधीच गैर गैर उपयोग केलेला नाही. आमचे इंजिनिअरिंग असोसिएशनची लोक असतील बरोबर, डॉक्टर असोसिएशनची असतील किंवा क्लेरिकल मधली असतील, आम्ही युनिफॉर्मली सगळ्यांनी मिळून या सर्व ज्या काही आम्ही आर्थिक युनियनच्या माध्यमातून जे काही आर्थिक सुबत्ता मिळवल्या त्याच्यावरती आम्ही युनियनच्या ऑफिसमध्ये कॉम्प्युटरचे वर्ग सुरू केले आणि आम्ही मागणी केली, घाणीत किती वेळ काम करणार, सहा तास कामाचे, दोन तास शिकायचे. आणि महेश पाठकांनी कमिशनर असताना ते सर्क्युलर काढलेले आणि मला असं वाटतं की पुणे महानगरपालिका आणि आमची युनियन ही पहिलीच अशी भारतातली असेल की ज्यांनी घाणीमध्ये सहा तास काम करून दोन तास कॉम्प्युटरचे वर्ग आम्ही युनियनच्या ऑफिसवर घेतले. त्याच्यामुळे आता थांबायचं नाही हे आपण कधीच सुरू केलेलं आहे. उत्तम सिनेमा होता ज्याच्यामध्ये ऍडिशनल कमिशनर मुंबईच्या त्यांनी रात्रशाळेमध्ये कर्मचाऱ्यांना पाठवलं, कारण चौदा हजार ही संख्या, चौदा ते पंधरा हजार हे चतुर्थ श्रेणी कामगार आहेत आणि या चतुर्थ श्रेणी कामगारांच्या बरोबर आपली सुद्धा भावकी आहे, सहानुभूतीची नजर आहे आणि हॉस्पिटल पण आपली चांगली चालली पाहिजे, जी झोपडपट्ट्यांमधनं असतात आपल्या ओपीडी चांगल्या चालल्या पाहिजे, औषधं आउटडेटेड नकोत. हे सगळं बघण्याची इंटरनल व्यवस्था आपण जर का केली तर मला असं वाटतं की आपले तणाव कमी होतील. आणि हे तणाव कमी करण्यासाठीच या युनियन्स आहेत. आर्थिक मागण्या तर आपण मिळवूच, कारण ते काय अलिखित केलेलं आहे. आपण चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी वर्ष युनियन चालवलेले आहेत, ते काय अशाच नाही चाललेल्या. कर्मचाऱ्यांनी आपल्याबरोबर तितकी बांधिलकी दाखवली आहे, पण आपणही कधी त्याचा गैरवापर केला नाही. आपण शहराची बांधिलकी राखली, आपण पब्लिक सेक्टरमधल्या बस सेवा चांगल्या जाव्यात म्हणून आपण सकाळबरोबर टायप केलं, स्वच्छता मोहीम चांगली राबावी म्हणून आपण वेगवेगळ्या संघटनांबरोबर टायप केलं, आपण रिसर्च टीम उभी केली ज्याच्यामध्ये रमानाथ झा आले होते आणि ते म्हणाले की मला आवडेल युनियन बरोबर काम करायला. तर असं रेप्युटेशन असलेली युनियन आहे. आणि या युनियनच्या बरोबर एक लक्षात घ्या की आम्ही संघर्षाला कधीच मागे हटलेलो नाही. योग्य मागण्यांच्यासाठी तीव्रतेची आंदोलनं करणं हीच आमची परंपरा आहे. हेच कॉम्रेड आप्पासाहेब भोसले असतील किंवा भाऊ फाटक असतील किंवा आमचे भाऊ गोखले असतील, यांनी आम्हाला शिकवलेलं आहे. आम्ही कोणाच्याही चहाला सुद्धा मिंदे नाही, हे मी मुद्दाम सांगते. खोट्या वर्गण्या काढून लोकांना फसवण्याचे धंदे आम्ही केले नाहीत आणि म्हणूनच आम्ही चौऱ्याऐंशी वर्ष इथे टिकून आहोत. ते या बळावरती आहे. हे मोठं बळ असतं आणि ते कमावणं इतकं सोपं नसतं, कारण आपल्याकडे भोवती खूप मोहजाल आहे. आपल्या स्टेटसचे सिम्बॉल हे आपण कुठल्या फ्लॅटमध्ये राहतो याच्यावरती ठरतात, आपल्या स्टेटसचे सिम्बॉल आपण कुठली गाडी चालवतो याच्यावरती ठरतात, पण आमचा स्टेटसचा सिम्बॉल माणूस म्हणून माणसाशी कसं वागतो याच्यावरती आहे. आणि जो राजकीय पुढारी येऊन आयुक्ताचा सुद्धा अपमान करतो, त्याला सुद्धा कचरापेटी दाखवतो, तो माणूस आमचा लोकप्रतिनिधी असूच कसा शकतो? हा प्रश्न आपण लोकांपुढे नेला पाहिजे. हे जनतेशी हा संवाद साधला पाहिजे की आपली माणुसकी कुठे गेलेली आहे, आपल्याला रिस्पेक्ट करता येत नाही, आपल्याला बोलता येत नाही. हा संविधानावर चालणारा देश आहे, हा वर्णव्यवस्थेवर चाललेला देश नाही. आमच्या कामगारांना सांगितलं जातं तू कोण आहेस, तू तर ड्युटीच आहे तुझी काम करण्याची. तेव्हा तो काय म्हणत असतो हे आम्हाला कळतं, आमच्या कामगारांना कळते. ती वेदना आहे, ती वेदना दूर करणं हे आपल्या युनिटीचं, आपल्या एकजुटीचं काम आहे आणि ते तुम्ही सगळे मिळून कराल याची खात्री मला वाटते. आणि म्हणून आज जेव्हा मला काही लोकांचा फोन आला की तुम्ही आज या, मी पहिले फोन रामसाहेबांना केला आणि त्यांना म्हटलं की आमची ही परंपरा आहे, आम्ही सगळे मिळून काम करतो. आम्ही आजपर्यंत करीर साहेब असतील, महेश पाठक असतील किंवा आणखीन झा साहेब असतील, या सगळ्यांच्या बरोबर आम्हाला ते विचारायचे तुम्ही काय करणार आणि आम्ही आमच्या पद्धतीने रस्त्यात उतरणार. ते म्हणाले ठीक आहे. मग त्यांचे पण अधिकारी आमच्या बरोबर रस्त्यात आले. आम्हाला कामगार म्हणतात की कामगारांना मारलं तर अधिकारी काय करतात?
मी म्हटलं अधिकारी त्यांचं काम करतील, पण जेव्हा आंदोलन करावं लागतं तेव्हा अधिकाऱ्यांना सुद्धा रस्त्यात यावं लागतं. हे इथल्या महापालिकेतल्या कामगार कर्मचाऱ्यांनी एस्टॅब्लिश केलेलं आहे आणि ते येण्यात काही गैर नाही, ते बेकायदेशीर नाही, तो आपला लोकशाहीचा हक्क आहे आणि त्या हक्काचं रक्षण करण्यासाठी तुम्ही सगळे एवढ्या मोठ्या संख्येने आला. महानगरपालिकेच्या कुठल्याही कामकाजाचा खोळंबा होणार नाही असं आम्ही आश्वासन देतो महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्तांना. आणि आज काळ्या फिती लावलेल्या आहेत त्या सगळ्यांना आता एक शॉर्टकट आहे की आपण ताकदवान आहोत हे दाखवायला सॉफ्ट टार्गेट मारायची, म्हणजे पब्लिक सेक्टरच्या मधल्या अधिकाऱ्यांना शिवीगाळ करणे, मारणे, त्याच्यानंतर पब्लिक प्रॉपर्टीचं नुकसान करणे, आणि हे सगळं म्हणजे आपण लय भारी पुढारी आहोत. ही गणितं मोडायचा आजच्या या सभेमध्ये आपण निर्धार करूयात. आणि तुम्ही सगळे आलात आणि जे सहकार्य एकमेकांना दाखवले त्याच्याबद्दल मी सगळ्यांचं अभिनंदन करते. धन्यवाद.
आता आपण इथं शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला अतिरिक्त आयुक्त पृथ्वीराजजी आणि कॉम्रेड मुक्ता मनोहर हार अर्पण करायचं. चला हार त्यांना घ्या ना, हार अर्पण करायला.
पुणे महानगरपालिका कामगार एकजुटीचा, सर्व अधिकारी, सर्व कर्मचारी, सर्व पदाधिकारी कामगार एकजुटीचा. अरे हम सब, अरे हम सब, अरे हम सब, अरे हमारी युनियन, अरे हमारी युनियन.
नहीं चलेगी, नहीं चलेगी दादा, नहीं चलेगी, नहीं चलेगी. अधिकारी ते कर्मचारी एकजुटीचा. अरे हम सब लाल बावटे की प्रतिमेला हार टाकल्यानंतर आपल्या कामकाजाला आपण सुरुवात करणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, शिवाजी महाराज को लाल सलाम. शिवाजी महाराज अमर है. पुणे महानगरपालिका अधिकारी कर्मचारी एकजुटीचा. अरे हम सब, हम सब, हमारी युनियन, हमारी युनियन. महापालिके महापालिका आयुक्तांना अर्वाच्य शब्द वापरणाऱ्या समाज कंटकांचा धिक्कार असो. नहीं चलेंगी, नहीं चलेंगी, नहीं चलेंगी, नहीं चलेंगी. लाल बावटे.